शेलोडी येथे शॉर्टसर्किटमुळे शेतकऱ्याचा ऊस जळाला, दीड लाखाचे नुकसान. दारव्हा तालुक्यातील शेलोडी येथील शेतकरी अतुल जयप्रकाश ठोकळ यांच्या शेतात आज दिनांक सत्तावीस एप्रिलला दुपारी अंदाजे दोन वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत शेतकऱ्याच्या दीड एकरातील ऊस पूर्णपणे जळून खाक झाला. या दुर्घटनेत शेतकऱ्याचे किमान दीड लाख रुपयाचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरवले गेले. घटनेची माहिती मिळताच गावकरी आणि स्थानिकांनी आग विझवण्यासाठी धावपळ केली. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने ऊसाचे संपूर्ण पीक जळून खाक झाले. शेतकरी अतुल ठोकळ यांनी सांगितले की, त्यांनी या पिकासाठी मोठी गुंतवणूक केली होती आणि कर्ज काढून शेती केली होती. आता या नुकसानीमुळे त्यांच्यासमोर आर्थिक संकट उभे ठाकले आहे. त्यांनी प्रशासनाकडे तत्काळ पाहणी करून पंचनामा करण्याची आणि आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. यापूर्वीही शॉर्टसर्किटमुळे अशा घटना घडल्या असून त्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी अतुल ठोकळ यांनी शासनाने तत्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी केली आहे.